महाराष्ट्रातील विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एका वाहिनीला आज जे मत प्रकट केले त्यांचं व्यक्तिगत मत असेल तर आम्ही त्याला विरोध करणार नाही पण ते मत प्रकट करताना त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत ज्या खालच्या भाषेत मत व्यक्त केलं त्या टीकेचा मी निषेध करतो आणि खरं तर अंबादास दानवे कोणत्या तोंडाने हे बोलता जे अंबादास दानवे भारतीय जनता पार्टीच्या कुशीत तयार झाले जे अंबादास दानवे आज आमदार दिसत आहेत स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कुबड्या घेऊन आणि कटोरीमध्ये उष्णेम चे मत मागून भीक मागून जे आ स्थानिक स्वराज्यात आमदार झाले त्यांनी कोणत्या तोंडाने असं बोलावं ज्यांच्या पक्षाच्या टिकऱ्या टिकऱ्या झाल्या ज्यांच्या पक्ष मातीत गाडल्या गेल्या त्यांच्याच नेत्याच्या माध्यमातून त्या पक्षाचा पहिले शोध घ्यावा आमच्या यश अपयशावर आणि आमच्या डोळे मांडण्यावर बोलू नये आमचा उमेदवार तर प्रत्येक ठिकाणी गल्ली ते दिल्ली आणि देशभरात नरेंद्र मोदी आमचे उमेदवार आहे लोकांनी आम्हाला यश दिलेलं आहे आमच्या यश अपयशावर बोलू नये आणि ज्यावेळेस अंबादास दानवे इतकं बोलतात अंबादास दानवेनी या उद्धव ठाकरे गटातून स्वतःच तिकीट आणून दाखवावं आणि तिकीट आणल्यानंतर कसे निवडून येतात त्याचा हिशोब भारतीय जनता पार्टी तुम्हाला देईल भारतीय जनता पार्टीला ले इतकं लेचे पेचे नका येणाऱ्या काळात खैरेस तुमचा हिशोब करण्याचं काम आम्ही करू हे लक्षात ठेवा